लोणंद पोलिसाची उत्कृष्ट कामगिरी. लोणंदचे एपीआय सुशील भोसले यांच्यामुळं लोणंद पोलीस स्टेशन परिसरामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली असून येथे वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. वृक्षारोपण केल्यामुळं नुकत्याच लावलेल्या आंब्यांना आता मोहर आले असून लवकरच लोकांना आंबे खायला मिळणार आहेत. याबद्दल सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे. लोणंद पोलीस स्टेशन परिसरामध्ये उत्कृष्ट वृक्षारोपण व स्वच्छता मोहीम राबवल्यामुळं लोणंदचे पोलीस कर्मचारी व एपीआय यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. लोणंदवरून दिलीप वाघमारे, उपसंपादक, लोणंद. आपण पाहतात हा परिसर लोणंद पोलीस स्टेशन परिसर आहे आणि या परिसरामध्ये अतिशय उत्कृष्ट अशी स्वच्छता करण्यात आली असून या परिसरामध्ये स्वच्छतेमुळं अतिशय आल्हाददायक असं वातावरण निर्माण झालेलं आहे. एपीआय सुशील भोसले यांच्या या प्रयत्नातून लोणंद पोलीस स्टेशनचा चेहरामोहरा बदललेला असून लोणंद पोलीस स्टेशन सातारा जिल्ह्यामध्ये अतिशय उत्कृष्ट आणि चांगलं कामगिरी करणारं पोलीस स्टेशन ठरलेलं आहे. या परिसरामध्ये स्वच्छता मोहीम करण्यात आलेली असून त्याचबरोबर इथं वृक्षारोपणही करण्यात आलेलं आहे. या वृक्षारोपणामुळं लवकरच लोकांना फळे खायला मिळणार आहेत. या परिसरातील आल्हाददायक वातावरण असं निर्माण झालेलं असून पोलीस स्टेशनचा नावलौकिक सर्वत्र वाढलेला आहे.
मी या लोणंद पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. इथली वृक्षारोपण बघून मन प्रसन्न झाले. सुशील भोसले साहेब यांच्या कारकिर्दीत हे वृक्षारोपण आणि इथला स्वच्छ परिसर बघून मनाला आनंद वाटतोय.
बस झाले.